नमस्कार मित्रांनो, आई गावदेवी प्रसन्न कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण व रणजित निंबाळकर सर फलटण व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा घरचाच साथ सर्जा आणि सुंदर. तर मित्रांनो, सर्जा आणि सुंदर मुंबईच्या बिनजोड मैदानासाठी सज्ज झालेले आहेत. मित्रांनो, तब्बल तीन शर्यती जमलेल्या आहेत. पहिली शर्यत म्हणजे सर्जा विरुद्ध भुंगा ही शर्यत असेल. दुसरी शर्यत सर्जा विरुद्ध शंभू, तिसरी शर्यत सुंदर विरुद्ध डी एस पीचा सरपंच. तर मित्रांनो, अशा तीन शर्यती जमलेल्या आहेत, पण कोणाला अजूनपर्यंत हे माहिती नाही हे तिन्ही नं तिन्ही शर्यतींची साईट कोणती असणार, ही किती गोंड्यांवर असणार, किती तारखेला होणार आणि कोणत्या ठिकाणी शर्यत होणार आहे हे बरेच जणांना अजूनपर्यंत माहिती नाही. त्यामुळे मी हीच मी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. चला तर आपण या व्हिडिओला सुरुवात करतो. तत्पूर्वी मित्रांनो, सर्जा आणि सुंदरच्या मुंबईमध्ये आतापर्यंत किती बिनजोड झाल्या, किती विजयी झाले, किती पराभव झाले, कोण कोणत्या मैदानात कोणाविरुद्ध, हे पूर्ण आपण डिटेल्समध्ये जाणून घेऊया. तर मित्रांनो, सुंदरच्या पाच शर्यती झाल्या आतापर्यंत आणि सर्जाच्या दोन शर्यती झाल्या आतापर्यंत. तर सुंदरच्या शर्यती कुठे कुठे? तर मित्रांनो, सुंदरची पहिली शर्यत झाली होती देसाई अड्ड्यावर. देसाई अड्ड्यावर मित्रांनो दोन शर्यती झाल्या होत्या. तर पहिली शर्यत होती मथुर विरोधात, तेव्हा सुंदरचा पैरा होता घरचाच साथ भारत. तर सुंदर भारत विरुद्ध मथुर या शर्यतीमध्ये पराभव झाला होता सुंदरचा. त्यात मैदानात देसाई अड्ड्यात दुसरी शर्यत झाली होती ती म्हणजे वरदान महबूब विरोधात. तर सुंदरचा पैरा होता भारतच, सुंदर भारत विरुद्ध वरदान महबूब, याच्यामध्ये सुद्धा मित्रांनो सुंदरचा पराभव झाला होता. त्याच्यानंतर तिसरी शर्यत झाली सुंदरची कासगावमध्ये. तर सुंदरचा पैरा होता सर्जा, घरचाच साज होता, तर विरुद्ध होते वरदान महबूब. याच्यामध्ये मित्रांनो कासगावला सामना निकाल दिला होता, वरदान महबूब विरुद्ध सर्जा सुंदर असा घरचाच साथ होता. आणि चौथी शर्यत झाली होती उसाटणे येथे, तर इथे सुंदरचा पैरा होता मथुर. तर मित्रांनो इथे सुंदर विजयी झाला होता चौथ्या शर्यतीत. आणि पाचवी शर्यत झाली होती ती कडावला. तर कडावला मित्रांनो सुंदरचा पैरा होता मथुर, विरुद्ध होते वरदान महबूब. सुंदर मथुर विरुद्ध वरदान महबूब यामध्ये कडावला सुंदर मथुर जिंकले होते. त्यानंतर मित्रांनो सर्जांच्या सर्जाच्या दोन शर्यती झाल्या होत्या. तर मित्रांनो पहिली शर्यत झाली होती सर्जाची कासगावला, तर घरचाच साथ पला पलाला होता सर्जा सुंदर, विरुद्ध विरुद्ध होते वरदान महबूब. त्याच्यामध्ये मित्रांनो सामना निकाल आला होता. त्याच्यानंतर मित्रांनो सर्जाची दुसरी शर्यत झाली कडाव केसरीमध्ये, तिथे सर्जाचा पैरा होता भिवंडीचा लक्षा, विरुद्ध गाडी होती बकासूर आणि गुरु, याच्यामध्ये सर्जाचा पराभव झाला होता. याच्यानंतर मित्रांनो सर्जा सुंदरचं आता नियोजन झालेलं आहे बोनिवली मैदानामध्ये. सर्जाच्या दोन शर्यती असणार आणि सुंदरची एक शर्यती असणार. बोनिवली मैदान एकतीस मे रोजी शंभर टक्के बिनजोडच्या शर्यती होणार आहेत. चला आता डायरेक्ट महत्त्वाच्या विषयाकडेच वळतो. तर मित्रांनो पहिली शर्यत होणार आहे ती सर्जा विरुद्ध भुंगा. तर मित्रांनो सर्जाची साईट कोणती? तर मित्रांनो सर्जाची साईट असणार आहे उजवी. सर्जा उजवीने पळणार आहे आणि भुंगाची साईड असणार आहे डावी. तर मित्रांनो, ही शर्यत दुपारी एक वाजता होणार आहे. तर मित्रांनो, दुसरी शर्यत आहे सर्जा विरुद्ध शंभू. तर मित्रांनो, सर्जाची साईड कोणती असेल? तर मित्रांनो, सर्जाची साईड असणार आहे या शर्यतीत सुद्धा उजवीच साईड आहे. सर्जा उजवीने पळणार आहे आणि शंभू डावीने पळणार आहे आणि ही शर्यत संध्याकाळी चार नंतर शंभर टक्के होणार आहे. तर मित्रांनो, तिसरी शर्यत असणार आहे सुंदर विरुद्ध डी एस पी सरपंच. तर मित्रांनो, याच्यामध्ये सुंदरची साईड असणार आहे डावी. सुंदर डावीने पळणार आहे आणि डी एस पी सं सरपंच उजवीने पळणार आहे. ही शर्यत मित्रांनो संध्याकाळी चार नंतरच होणार आहे. या तिन्ही शर्यती मित्रांनो प्रेक्षणीय असणार आहेत. या बिनजोडच्या शर्यतीमध्ये टॉपच लढती होणार आहेत. अशा प्रकारे मित्रांनो ह्या तीन शर्यती जमलेल्या आहेत दिनांक एकतीस मे रोजी बोनिवली अड्ड्यामध्ये. तर मित्रांनो, तुमचा प्रश्न दुसरा म्हणजे किती गोंड्यांवर या शर्यती असतील? तर मित्रांनो, या टॉपच शर्यती आहेत, त्यामुळे मोठ्याच शर्यती असतील. मला प्र परफेक्ट माहिती नाही किती गोंड्यांवर असणार, पण मित्रांनो सर्जाच्या दोन्ही शर्यतीच्या साईड असणार आहेत उजवी आणि सुंदरची साईड असणार आहे डावी, हे कन्फर्म आणि खात्रीशीर आहे. मित्रांनो, ही जर माझी अपडेट आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.